निलेश लंके नाराज आहेत ते तिथल्या स्थानिक राजकारणावर नाराज आहेत त्यांना मी काल घेऊन बसलो होतो त्यांनी एका मंत्री महोदयांच्याबद्दल मला तक्रार केली आमच्या महायुतीतल्या आणि ते म्हणले की मला ह्या पद्धतीनं सतत अडचण येते त्रास होतो आणि त्यामुळं ते नाराज आहेत मी त्यांना म्हणालो की एकदा एकनाथराव शिंदे तुम्ही मी आणि देवेंद्र फडणवीस आपण बसूया आणि ज्या मंत्र्याच्याबद्दल नाराजी आहेत त्यांनाही आपण बोलूया आणि त्याच्यातून जे काही समज गैरसमज झाले असतील कोणाचा कमी लेख मिळत आला असेल काही आणखीन काही प्रश्न निर्माण झाले असतील ते सोडूया परंतु तो व्यवस्थितपणे राहा कुठंही चुकीचं काही करू नको आता तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आहे सगळ्या आमदारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा व्हीप लागू झालेला त्यांनी जर स्वतः जर काही वेगळं केलं तर मग त्यांना स्वतःला राजीनामा देऊनच करावं लागेल म्हणजे उभं राहायचं वगैरे म्हटलं तर असं सध्याची परिस्थिती आहे परंतु बातम्या जोरात चाललेल्या आहेत आणि त्याला समोरच्या लोकांना उमेदवार नसल्यामुळं ते असे वेगवेगळ्या लोकांना म्हणजे तुम्हा पत्रकार मित्रांना आठवत असेल की ज्यावेळेस ही सगळी भूमिका दोन जुलैला घडली आणि हे सगळं अस्तित्वात आलं त्यावेळेस हिच्यातलेच काही जण म्हणत होते की हे जे बाजूला गेले त्याच्यातल्या एकाला देखील परत घ्यायचं नाही अजून ते बोलून सहा महिने नाही झालो तोच लगेच त्या निलेशला निलेश तू निलेश त्याला काही अर्थ नाही ठीक आहे लोकशाही आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका